आता बघूया कच देवयानीच्या कथेत पुढे काय झालं. आश्रमात संध्याकाळ होऊनही कच परतला नाही. त्यामुळे देवयानी चिंतित झाली आणि तिने आपल्या वडिलांकडे जाऊन कचाबद्दलची चिंता व्यक्त केली. तेव्हा शुक्राचार्यांनी ध्यान करून कचाबद्दल जाणून घेतलं आणि मग मृत संजीवनीचा वापर करून कचाला हाक मारली. कच पुन्हा जिवंत झाला, आश्रमात परत आला. या घटनेनंतर कचावरचे देवयानीचे प्रेम वाढतच गेले. देवयानी सतत त्याच्यासोबत राहण्याचा प्रयत्न करू लागली. ती कचाशी प्रेमाने जवळीक साधत राहिली आणि त्याला आकर्षित करण्याचा प्रयत्न करायला लागली. आणि कच मृत संजीवनी विद्या मिळवण्याचा मात्र प्रयत्न सतत करत राहिला. काही दिवसांनी एके दिवशी कच काही कामासाठी पुन्हा आश्रमाबाहेर गेला. तेव्हा राक्षसांनी त्याला पुन्हा मारले. यावेळी त्याचे तुकडे तुकडे केले आणि वन्य प्राण्यांना खाऊ घातले. संध्याकाळ होऊनही कच आश्रमात परतला नाही. तेव्हा देवयानी काळजीत पडली, वडिलांकडे गेली आणि कचाची माहिती त्याला त्यांना दिली. शुक्राचार्यांनी आपल्या अंतर्ज्ञानाने कचाचा शोध घेतला आणि मग मृत संजीवनीचा उपयोग केला. वन्य प्राण्यांचे पोट फाडून कचाचे अवशेष एकत्र आले आणि कच पुन्हा जिवंत होऊन आश्रमात परत आला. त्याला जिवंत पाहून देवयानी आनंदित झाली. त्यानंतर कच मृत संजीवनी मंत्र आणि इतर पद्धती शिकण्याचा अनेक वेळा प्रयत्न करत राहिला, पण त्यात अपयशीच ठरला. काही दिवसांनी कच पुन्हा काही कारणांमुळे वनात गेला. यावेळी मात्र राक्षसांनी त्याचा वध करून त्याला जाळून टाकले. त्याची राख मद्यात मिसळून ते मद्य शुक्राचार्यांनाच दिले. देवयानीने रात्रीपर्यंत कचाची वाट पाहिली, पण तो आश्रमात परतलाच नाही. देवयानी चिंतित होऊन पुन्हा वडिलांकडे आली. कचाला परत आणा असे म्हणू लागली. आपल्या लाडक्या मुलीचा हा विलाप पाहून शुक्राचार्यांनी आपली शक्ती वापरून कचाला हाक मारली. हाक मारल्यानंतर कचाने शुक्राचार्यांच्या पोटातूनच आवाज दिला. त्यांना आपल्या स्थानाची माहिती दिली. आता शुक्राचार्यांनी देवयानीला सांगितले की कचाला परत आणायचं असेल तर तिच्या वडिलांचा म्हणजे शुक्राचार्यांचा मृत्यू होईल. तेव्हा देवयानीने दोघांचाही जीव वाचवण्याचा काहीतरी उपाय करा अशी विनंती केली. मग कचाने शुक्राचार्यांच्या पोटातूनच त्यांना मृत संजीवनीचे ज्ञान देण्याची विनंती केली आणि वचन दिले की त्या विद्येचा वापर करून तो शुक्राचार्यांना पुन्हा जिवंत करेल. देवयानीला तिच्या वडिलांपासून विभक्त होण्यापासून वाचवण्यासाठी कचाने हा उपाय सांगितला. त्यानंतर शुक्राचार्यांनी कचाला ही विद्या, मृत संजीवनी विद्या दिली. मग शुक्राचार्यांनी मृत संजीवनीचा वापर सुरू केला आणि कचाला पुन्हा जिवंत केले. कच जिवंत होताच शुक्राचार्य मरण पावले. आता कचाने मृत संजीवनी विद्येचा वापर करून आपल्या गुरूंना पुन्हा जिवंत केले.
आता आपले उद्दिष्ट साध्य करून कचाने गुरूंकडे देवलोकात परत जाण्याची परवानगी मागितली. शुक्राचार्यांना त्याचा हेतू आधीच माहीत होता, पण विद्यार्थी म्हणून आलेल्या कचाला ते नकार देऊ शकले नव्हते आणि त्यांनी कचाचा स्वीकार केला होता. पण आता मात्र शुक्राचार्यांनी कचाला आश्रम सोडण्याची परवानगी दिली. देवयानीने आश्रमातनं बाहेर पडणाऱ्या कचाला तिचे प्रेम स्वीकारून लग्न करण्याची विनंती केली. तेव्हा कच देवयानीला म्हणाला, देवयानी, हा नियतीचा खेळ आहे. तुझ्या वडिलांच्या पोटी माझा पुन्हा जन्म झाल्यामुळे तू आता माझी बहीण आहेस. भाऊ आणि बहिणीचा विवाह शास्त्रात मान्य नाही. या कारणास्तव मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. हे ऐकून देवयानी अतिशय दुःखी झाली आणि रागाच्या भरात त्याला शाप देऊन बसली की तो मृत संजीवनी विद्येचा वापर करू शकणार नाही. कचाने शाप स्वीकारला आणि म्हणला, मी हे ज्ञान दुसऱ्याला देईन आणि ज्या कामवासनेमुळे तू मला शाप दिला आहेस म्हणून तुझाही विवाह कोणत्याही ब्राह्मण युवकाशी होऊ शकणार नाही. असे बोलून कच देवलोकात निघून गेला आणि देवयानी दुःखी मनाने तिचे अयशस्वी प्रेम दूर दूर जाताना पाहत राहिली. अशाच गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअरही करा. Thank you.